नमस्कार. सध्या लोकसभेच्या मतदानाचं जे वार आहे ते आता सर्वत्र जोरदार जोर धरत आहे. आपल्यासोबत आज शिरूर शहरातले ॲडव्होकेट देवराम धुमाळ साहेब आहेत, त्यांच्यावर जाणून घेऊया आज आपण की साहेब तुम्ही सांगा की हे जे काही आता सगळे काही वातावरण आहे, तर हे वातावरण मोदी सरकारचं जे काही केंद्रामध्ये जे काही सरकार आहे त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का? त्यानंतर आम्ही प्रश्न विचारणार आपण लोकसभेसंदर्भात आपल्या खासदारांच्या संदर्भात शिरूरच्या एकंदरीत तुम्ही तुमच्या जे मत आहे, तुमच्याकडे येणारा ओघ, तुम्ही सर्व क्षेत्रातले लोकांशी निगडीत आहेत, तर तुमचं एकंदरीत मत काय, तुमची पहिल्यांदा आमच्या प्रेक्षकांना ओळख करून द्या आणि तुम्ही सांगा की मोदी सरकार संदर्भात तुम्हाला समाधानी आहात काय, काय कामं केली, काय अपेक्षित होती, काय त्रास झाला, काय नाही त्रास झाला किंवा कसं?
मी ॲडव्होकेट देवराम भागुजी धुमाळ, राहणार चिंचोली मोराची. मी घोडनदी कोर्टात आणि पुणे कोर्टात सन 1992 पासून प्रॅक्टिस करत असून 2008 सालापासून नोटरी हा व्यवसाय करीत आहे. तर आता आपण विचारलं की मोदी सरकारबरोबर की तुम्ही समाधानी आहात का, तर मी असं सांगेन की मी मुळीच समाधानी नाही, कारण महागाई एवढी वाढलेली आहे आणि शेतकरी आणि सर्वसामान्य माणसावरती आज जो कर्जाचा बोजा वाढलेला आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. पूर्वीच्या सरकारच्या काळात शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव मिळत होता आणि आज रोजी ना शेतकऱ्यांच्या मालाला कोणताही बाजार मिळत नसल्यामुळे शेतकरी खूप मोठ्या संकटात अडकलेला आहे. आणि आजचं जर म्हणत असाल तर खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी मागच्या 5 वर्षापूर्वी म्हणजे 2009 ते 14 या कालखंडात बऱ्यापैकी कामं केली होती. त्यावेळेस तो SEZचा प्रश्न होता, विमानतळाचा प्रश्न होता, तो मार्गी लावण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडून म्हणा किंवा आज सरकारकडून त्यांना पाहिजे तेवढा प्रतिसाद न मिळाल्यामुळे आज आपल्याकडचं विमानतळ पुरंदर तालुक्यात गेल्यामुळे आज इथं दुर्दैवाने खूप मोठी महागाई आणि जो रोजगार होता तो फार कमी प्रमाणात झालेला असून इथं त्यांच्या नावाला आहे ना पसंती राहिलेली नाही.
साहेब, तुम्ही आता आम्हाला सांगितलं की SEZचा मुद्दा असेल किंवा आपल्या भागामध्ये विमानतळ असेल, तुम्हाला ह्या विमानतळ हे जे आपल्या भागामध्ये होणार होतं ते पुरंदरला गेलं. आता तो मोठा कळीचा मुद्दा आहे. प्रत्येकजण म्हणतो हे आमच्याकडून चूक झालेली नाही. ही नेमकी चूक कोणाची आहे? तुम्ही जर आढळराव पाटलांबद्दल म्हणत असाल तर त्यांची चूक कशी, आणि मग ते जर म्हणत असतील की ही चूक माझी नाही तर ते दुसऱ्यावर लोटतात. तुमचं काय मत आहे एसी ह्या?
आढळराव पाटलांनी त्यांचा आहे ना त्याचा फॉलोअप व्यवस्थितपणे घ्यायला पाहिजे होता. केंद्रात त्यांचं सरकार असताना तो मुद्दा लावून धरून विमानतळ कुठल्याही परिस्थितीत शिरूर हवेली आपलं शिरूर लोकसभा मतदारसंघात यायलाच पाहिजे होतं. त्याचं कारण असं आहे, शिरूर लोकसभा मतदारसंघात आज SEZमुळे केंदूर, पाबळ ते खेड या परिसरातील लोकांच्या शेतकऱ्यांच्या म्हणजे जमिनीच्या किमती एवढ्या वाढल्या होत्या आणि SEZ गेल्यामुळे आज तिथल्या जमिनींना किंमत शून्य झालेली असून तिकडचा सगळा कल हा दुसऱ्या तालुक्यात गेल्यामुळे इथं बेरोजगारांची संख्या जास्त प्रमाणात वाढलेली आहे. आणि
तुम्ही म्हणता SEZ गेलं, पण SEZचं ते स्पेशल इकॉनॉमिक झोन जो आहे तो खेडच्या राजगुरुनगरच्या पट्ट्यामध्ये पूर्णपणे तयार झाले आणि SEZ गेलं असं म्हणता येईल का तुम्हाला?
गेलं म्हणजे त्यामध्ये राजकर्त्यांचा हलगर्जीपणा म्हणावा लागेल किंवा शासनाची उदासीनता, या दोन्ही बाबींचा जर विचार केला तर SEZ हे पुणे जिल्ह्यातच व्हायला, पुणे जिल्ह्यात म्हणजे खेड तालुक्यात जर झालं असतं तर तिथून तर त्या आंबेगाव तालुका आणि शिरूर तालुका आणि खेड तालुका येथील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या किमती दळणवळण आणि पुण्याला जवळ मार्केट तयार झालं असतं आणि त्याच्यामुळं आज लोकांना आणि बेरोजगारांना संधी उपलब्ध झाली असते.
पण स्पेशल इकॉनॉमिक झोन SEZ ते अजूनही त्या ठिकाणी आहे की खेडला का नाही आता?
नाही, SEZ असला तरी MIDC मुळे ना आज तिथला स्थानिक बेरोजगार हा पुण्या, चाकण आणि इकडे शिक्रापूर या बाजूला पण ज्या SEZ जो इकॉनॉमिक जे डिक्लेअर केलेला कन्नड सर आणि गोसाची पट्ट्यात तिथं डोंगर सदृश परिस्थिती आहे आणि SEZ जिथं विमानतळ जर झालं असतं तिथल्या भागाचा विकास झाला असता आणि विकास झाला असता तर तिथल्या स्थानिक रोजगारांना संधी मिळाली असती आणि त्या परिसरातील सर्व लोकांना मजूर मिळाला असता.
तुम्ही एक मुद्दा घेतलाय की विमानतळ पुरंदरला गेलंय, मग हे विमानतळ त्यांना रोखता आलं असतं का, किंवा दुसरं काय त्याला काय कारण घडलं, मग काय कमी बॅकफुटला गेले का खासदार? तुम्हाला काय वाटतं की त्याच्यामुळं या भागाचा विकास झाला असता का?
खासदारांनी हा तिथं जर केंद्रात हा प्रश्न लावून धरला असता तर विमानतळ हा कन्नडसर खेड हा परिसरातच झाला असता, परंतु केंद्राच्या आणखीन धोरणामुळं हा विमानतळ पुरंदर तालुक्यात गेल्यामुळं येथे सध्या शिवाजीराव आढळराव दादा हे बॅक फुटला गेलेले आहेत. त्यामुळं आज सर्व जनतेतून त्यांच्याबद्दल नाराजीचा सूर आहे.
पण आपण एकंदरीत पाहिलं तर त्यांनी जे काही रस्त्यांचं जे जाळ आहे मोदी सरकारच्या म्हणजे त्या मार्गदर्शनाखाली त्यांनी बऱ्यापैकी उभारलं, इंडस्ट्री पण आपल्याकडे आहे. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, असं म्हणता येणार नाही. उभारलं तर ते केंद्र सरकारचं कर्तव्यच आहे, त्यांनी ते काम केलेलंच आहे. खासदार म्हणून असं जर आज तुम्हाला सांगतो, इंडस्ट्रियल झोन चाकण, शिक्रापूर, रांजणगाव नोकऱ्या मिळावा असं कोणतंही वैशिष्ट्यपूर्ण कोणतंही काम केलेलं नाही आज तक.
आता आपल्या त्यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं, शिवाजीराव आढळराव पाटलांच्या जवळजवळ 15 वर्ष ते या ठिकाणी खासदार आहेत. तर सणसवाडीची MIDC असो, रांजणगाव कारेगाव असो किंवा मग चाकणचा पट्टा असो, ह्या मोठ्या मोठ्या 2-3 इंडस्ट्रीज या ठिकाणी इंडस्ट्री पट्टे आहेत. तर त्यांनी स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून दिले नाहीत असं तुम्हाला वाटतं?
स्थानिकांना आता आपल्या तालुक्यात आणि पुणे जिल्ह्यात सगळे स्किल कारागीर असताना बाहेरून लोक येऊन रोजगार उपलब्ध होतात आणि स्थानिक लोकांनी काय केले, फक्त जमिनी विकलाय आणि त्याच्यावरतीच छोटे मोठे व्यवसाय उभे केलेत, पण असं विशेष करून खासदारांकडून कोणताही प्रयत्न झालेला दिसून येत नाही.
बरं, माझा आता दुसरा एक प्रश्न असा आहे की तुम्ही आता वकील म्हणून या ठिकाणी नोटरी म्हणून काम करता भारत सरकारचे. ह्या नोटाबंदीच्या काळानंतर किंवा नंतर GST आलं, रेरा आलं, ह्या तुमच्या व्यवसायावरती काय परिणाम झालेत का? चांगले झाले का वाईट झाले?
आमच्या व्यवसायावर निश्चित वाईट परिणाम झालेले दिसून येतात. कारण असं आहे की शेतकरी कुटुंबातला जो सर्वसामान्य शेतकरी आहे त्याच्याकडे आज पैशाची आवक फार मोठ्या कमी प्रमाणात झालेली दिसून येते आणि त्याच्यामुळं आज कामधंदा सोडून तालुक्याच्या ठिकाणी लोक धजावत नाहीत आणि कोणतंही मोठं काम करायचं म्हणलं तर त्याची आर्थिक ऐपत राहिलेली नसल्यामुळं आज आमच्या व्यवसायावर सुद्धा देखील मोठा परिणाम झालेला आहे.
तुम्हाला रेरा संदर्भामध्ये काय सांगता येईल का? ते जे सगळं जे बिल्डर लॉबी आहे त्यांना काय अडचणी आल्या, तुमच्या संदर्भात काय अडचणी आल्या वकील?
रेरा संदर्भात जर म्हणायचं असेल तर छोटे मोठे जे व्यावसायिक आहेत, म्हणजे बांधकाम व्यावसायिक, त्यांना परवानगी घेतल्याशिवाय काम करता येत नसल्यामुळं आणि गुंठेवारी ही बंद असल्यामुळं खूप मोठ्या व्यवसायावर देखील परिणाम झाला आणि त्याचा इनडायरेक्टली इफेक्ट वकिली व्यवसाय सुद्धा झालेला दिसून येतो.
पण एकंदरीत लोकांचं म्हणणं असं आहे की ते रेरा आल्यानंतर हे जे 2 नंबर करणारे जे काही लोक होते किंवा माया जमवणारे यांच्यावरती पूर्णपणे त्यांची बंदी आली आणि सर्वसामान्यांना मात्र काही तोटा झाला नाही असं म्हणतात लोक.
नाही नाही, असं काही झालेलं नाही आहे, परंतु रेरामुळं एक झालं की अनधिकृत बांधकामं वाढली आणि ही गुंठेवारी जी चळवळ आहे त्याच्यात आहे ना एजंट लोकांनी पैसा पैसा कमवण्याचं साधन निर्माण तयार केलेलं आहे.
बरं, एकंदरीत तुम्हाला आता ह्या लोकसभा संदर्भामध्ये तुम्हाला आपल्या भागाचे खासदार आहेत, विद्यमान खासदार, यांच्याबद्दल कसं वाटतंय की दुसरे एक खासदार येऊ शकतात आणि मोदी सरकारबद्दल ते सरकार येईल का, असं काय वाटतं तुम्हाला?
मोदी सरकार केवळ आश्वासनं, शेतकऱ्यांना सांगितलं की जमिनीला आपलं शेतीमालाला बाजारभाव, आज काय कुठल्याही प्रकारे कोणत्याही शेतकऱ्यांना कुठल्याही मालाला बाजारभाव दिलेला नाही. दुसरं, शेतकऱ्यांना सांगितलं तुमच्या खात्यावर 15 लाख रुपये जमा करू, कोणत्याही प्रकारचा एक पैसाही जमा केलेला नाही. तसेच कर्जमाफीची ही नुसती आश्वासनं दिली, त्यात कुठल्याही योजना त्यांनी अस्तित्वात आणली आणि पुढे जाऊन त्यांनी धनगर आरक्षण द्यायचं कबूल केलं होतं, तेथेही कुठेही धनगर आरक्षण दिलेलं नाही. त्यामुळे मोदी सरकारचं काम हे चांगल्या दर्जाचं झालेलं दिसत नाही. यापूर्वीच्या सरकारने खूप मोठमोठे धाडसी निर्णय घेतले आणि त्याचीच अंमलबजावणी ह्या काळात झालेली आहे आणि त्याचं श्रेय फक्त मोदी सरकार लाटत आहे.
आता सध्या तुमचं गाव जे मोरा चिंचोली, पाणी त्या ठिकाणी नाही आहे, नदी नाही आहे किंवा त्या ठिकाणी कॅनल, तर त्या ठिकाणी आताची दुष्काळी परिस्थिती काय आणि मग विद्यमान खासदार असतील किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत यांनी काही त्या ठिकाणी सुधारणा केल्या का, काही उपाययोजना केल्या का? आता तुमचे 39 गावांचे आमदार दिलीप वळसे पाटील सुद्धा आहेत आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटील सुद्धा, तर ह्या लोकप्रतिनिधींनी तुमच्यावर पाण्यासंदर्भात काय आता तरतूद केल्यात का, का कायमस्वरूपी करायला पाहिजे होत्या, आता तात्पुरत्या काय केल्यात, काय तुमचं काय मत आहे?
तर सुमारे 25 ते 30 वर्षापासून पाणी प्रश्न हा आमच्या इकडे प्रलंबित आहे. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी त्या 39 गावापैकी आमची केंदूर, पाबळ, कानूर, मेसाई, चिंचोली, शास्ताबाद, मिडुलवाडी, फलकेवाडी अशी एक 10 ते 12 गावं जी अशी आहेत की ती कायम दुष्काळीच आहेत. तर तिथं कुठल्या तरी थिटेवाडी बांधाऱ्यासारख्या मोठ्या प्रकल्पाची गरज आहे. कलमोडीतून पाणी आणायची केवळ आश्वासन दिलं, आतापर्यंत अद्याप कोणीही अंमलबजावणी केलेली नाही. त्यापैकी नामदार दिलीपराव वळसे पाटलांनी सुमारे 1-2 महिन्यापूर्वी कलमोडीतून पाणी आणण्यासाठी राज्यमंत्री विजय शिवतारे, पाटबंधारे मंत्री यांच्याशी बैठक घेऊन त्याचा फॉलोअप चालू केलेला असून ती लवकरच अस्तित्वात येईल असं मला वाटते.
जो शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे इथं कोण खासदार निवडून येईल असं तुम्हाला अंदाज वाटतोय?
नाही, आता 5-15 वर्ष जर एखाद्या व्यक्तीने खासदार पद भूषवलेलं असतं तर त्या जागी दुसऱ्या एखाद्या नवीन तरुणाला संधी मिळावी अशी माझी अपेक्षा आहे. आणि आता राष्ट्रवादीने नवीन उमदा चेहरा डॉक्टर अमोल कोल्हे यांना पुढे केलेला असून त्यांची पाठी कोरी असून आज त्यांनी एकूण 300 वर्षापूर्वीचा छत्रपती संभाजी आणि शिवाजी महाराजांचा इतिहास जागा करून मराठी लोकांना नवीन इतिहास कसा आहे आणि जो बुरसटलेला इतिहास आहे तो कसा व्यवस्थितपणे सांगण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल असं.
अशा प्रकारे ॲडव्होकेट देवराम धुमाळ हे मोराची चिंचोली ह्या एका दुष्काळग्रस्त भागामधून या ठिकाणी व्यवसायानिमित्त शिरूर या ठिकाणी स्थायिक झाले, नोटरी आहेत. अनेक वर्ष त्यांनी व्यवसाय करत असताना अनेक उन्हाळे पावसाळे पाहिले, त्यांनी सडेतोडपणे आपले मतं मांडलीत. मग SEZ असो, विमानतळ असो, कामगारांचा प्रश्न असो आणि त्या भागामध्ये पाण्याचा प्रश्न त्यांच्या गावाचा, अशा प्रकारे त्यांनी रोखठोक या ठिकाणी आपला तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही आमच्याशी रोखठोक, आमचा जो Aapla Awaj चॅनल आहे हा कुठल्याही प्रकारचं निर्भीडपणे आपली मतं मांडतो आणि हे एक व्यासपीठ आहे की आपला आवाज, आपली मतं आपण रोखठोक या ठिकाणी मांडू शकता. आपण ह्या लोकसभा मतदारसंघासंदर्भात आपण सर्वांशी चर्चा करणार आहोत. तुर्तास या ठिकाणी थांबूया. मी रवींद्र खोडे, आपला ब्युरो चीफ शिरूर.